त्यांचं वय अवघं छत्तीस वर्ष. आतापर्यंत सलग तीन वेळा खासदार म्हणून निवडून आलेत, तर आता केंद्रात कॅबिनेट मंत्री पदावर वर्णी लागली आहे. कोट्यवधींची संपत्ती आणि राजकीय वारसा, कोण आहे हा नेता आणि का सुरू आहे त्यांच्या नावाची इतकी चर्चा? मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आलं आणि मंत्रिपदावर वर्णी लागलेले चेहरे समोर आले. आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू देसम पार्टीनं मिळवलेल्या यशाचा सरकार स्थापनेत मोठा वाटा आहे. त्यामुळे तेलुगू देसम पक्षाला कॅबिनेटमध्ये स्थान मिळालं आणि यात पहिलं नाव आलं ते ram mohan naidu यांचं. कोण आहेत ram mohan naidu, जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. आंध्र प्रदेशमधला मोठा राजकीय पक्ष तेलुगू देसम आता सत्तेत बसलाय. भाजप प्रणित एनडीएचा घटक पक्ष असलेल्या या पक्षानं लोकसभा निवडणुकीत मिळवलेल्या यशाच्या जोरावर सरकार स्थापनेत महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे आणि याच पक्षाचं युवा नेतृत्व आता संसदेत सरकारची बाजू मांडणार आहे. आंध्र प्रदेशमधल्या श्रीकाकुलम निमाडा गावात अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी साली kinjarapu ram mohan naidu यांचा जन्म झाला. त्यांचे वडील येर्रान नायडू तेक्काली विधानसभेचे आमदार आणि श्रीकाकुलम लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आहेत. वडील खासदार झाले तेव्हा ram mohan naidu शाळा शिकत होते. आज त्याच वडिलांच्या जागेवर ते खासदार म्हणून निवडून आलेत, हे विशेष. दिल्लीच्या आर के पुरम इथल्या प्रतिष्ठित शाळेत ram mohan naidu यांचं प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर अमेरिकेच्या पर्ड्यू विश्वविद्यालयामधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी त्यांनी घेतली, तर लॉंग आयलँड विश्वविद्यालयातून एम बी एचं शिक्षण पूर्ण केलं. याच क्षेत्रात करिअर करत असताना दोन हजार बारामध्ये रस्ते अपघातात राममोहन यांच्या वडिलांचा आकस्मिक मृत्यू झाला आणि हेच कारण ठरलं राममोहन यांना राजकारणात यावं लागलं. दोन हजार चौदा साली वयाच्या सव्वीसाव्या वर्षी राममोहन पहिल्यांदा खासदार झाले. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. आधी दोन हजार चौदा, नंतर दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस साली तिसऱ्यांदा ते खासदार झालेत. ram mohan naidu यांच्या या राजकीय प्रवासात त्यांची सोबत केली ते chandrababu naidu यांनी. दोन हजार तेवीस मध्ये भ्रष्टाचार प्रकरणात chandrababu naidu यांना अटक झाली. ते तुरुंगात असताना नायडू यांचा मुलगा एन लोकेश यांच्या सोबतीनं राममोहन यांनी राष्ट्रीय पातळीवर आवाज उठवला. त्यामुळे चंद्रबाबू यांची राममोहन यांच्यासोबतची जवळीक आणखी वाढली. खासदारकीच्या काळात राममोहन यांचा दोन हजार वीस मध्ये संसद रत्न पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राममोहन यांनी तीन लाखांहून अधिक मताधिक्य मिळवत विजयाची हॅट्रिक केली आहे. राममोहन यांनी वाय एस आर काँग्रेसच्या तिलक परेडा यांचा पराभव केला. तेलुगू देसम पक्षाचं हेच युवा नेतृत्व आता मोदी सरकारमध्ये दिसणार आहे, कारण ram mohan naidu यांच्याकडे नागरी उड्डयन मंत्रालयाचा पदभार देण्यात आलाय. तेलुगू देसम पक्षाचे राममोहन हे मोदी सरकारमधील सर्वात कमी वयाचे मंत्री आहेत. राममोहन यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.